सोमवारी दुपारी शहरातील पडेगाव भागातील दोन मुस्लिम गटात तुफान राडा झाल्याचे बघायला मिळाले. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली असून सध्या तिथे शांतता असून नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन यावेळी पोलिसांनी केले आहे.
या प्रकरणी अधिक माहिती अशी की कटलेला पतंग घेण्यासाठी गेलेल्या 11 वर्षीय मुलाला एका कुटुंबाने बेदम मारहाण केली. त्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या त्याच्या आई व आजीला मारहाण झाली. त्यानंतर दोन मुस्लीम गटात तुफान दगडफेक झाली असून यात 5 जण गंभीर जखमी झाले. ही घटना कासंबरी दर्गा परिसरात 22 जानेवारीला दुपारी 1च्या सुमारास घडली. पोलीस उपायुक्त नितीन बागाटे यांनी फौजफाटा घेऊन घटनास्थळ गाठले. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत जमावाला पांगवले. या दंगलीप्रकरणी पोलिसांनी दोन्ही गटातील सुमारे 50 जणांना ताब्यात घेतले. या घटनेत जमील महमूद कुरेशी, नोमान नसीर खान, शेख अरीफ शेख अक्रम, अब्दुल कदीर, अब्दुल फहीम, शेख राजू शेख जलील अशी जखमींची नावे आहे. या जखमींचे डोके फुटले असून काही जणांना मुक्का मार बसल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात एका गटाच्या महिलांना दमदाटी केल्यानंतर या ठिकाणी जमाव जमला. एका बाजूला राहणाऱ्या जमावाने लहान मुलांच्या कारणावरून केलेल्यांना मारहाण केली. यानंतर दोन्ही बाजूने जमाव झाला. या जमावाने एकमेकांच्या वस्तींवर दगडफेक केली. तसेच काही जणांनी समोरच्या गल्लीमधील 6 ते 7 घरांची तोडफोड केली. या ठिकाणी दोन जमावांमध्ये तुंबळ हाणामारी होत होती. पोलीस पोहोचताच पोलिसांनी आधी जमावांना पांगविण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्ही गटाकडील जमाव हा हटत नव्हता. शेवटी पोलिसांनी हँडग्रेनेड फेकून दोन्ही जमावाला पांगविले. जखमींनी उपचारासाठी घाटी रुग्णालयात नेण्यात आले. यानंतर पोलिसांनी त्वरित कोम्बिंग ऑपरेशन करून या ठिकाणी वाद घालून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या 50 ते 60 जणांना ताब्यात घेण्यात आले. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.
Sambhajinagar येथे पडेगाव एरियामध्ये दोन मुस्लिम गटांमध्ये दोन मुलांमध्ये वाद झाल्यामुळे इथे थोडा वेळ तणावाची परिस्थिती होती. आमचे पीटर ACP आणि आम्ही स्वतः DCP zone 1 Nitin Gate आम्ही सर्व येऊन RCP येऊन इथे परिस्थिती आटोक्यात आणलेली आहे. कुठेही काही तणावपूर्ण विषय नाही आहे आणि विनाकारण कुणी अफवा पसरून समाजात ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.